असं झोपायचं बाळा, भांडणं नाही करायचे सकाळी सकाळी. हुशार आहेस ना तू Babdya? बरं पिल्या, हुशार आहे ना तू माझं बाळ? सकाळी सकाळी असं इतकं लवकर उठायचं, भांडणं करायचे. भोप भोप भोप, चल झोप. झोप, हुशार आहे. ब्राउनी कुठे आहे? शंभू कुठे? Babdya अरे झोप आता, उठू नको. उगाच पहाटे चालू करते 6, 6:30ला. अरे झोप आता. झोपला आता. हुशार असते ती, झोप म्हणले की झोपते. उठू नको. उठला का? नाही. असा हात लागते, असा हात ठेवून झोपायला लागते. काय बोलायचे, नाटकं असतात बाबड्याचे आमच्या.